नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. इंडियन प्रीमियर लीग 2024मध्ये मुंबई इंडियन्सला सलग दुसऱ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. बुधवारी झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादने मुंबई इंडियन्सवर 31 धावांनी विजय मिळवला. मुंबईने या सामन्यात विशाल लक्ष्याचा पाठलाग करताना चांगली लढत दिली, पण पराभव पदरी पडला. सनरायझर्स हैदराबादच्या फलंदाजांनी मुंबई इंडियन्सच्या गोलंदाजांची जोरदार धुलाई केली. डेब्यू मॅच खेळणाऱ्या क्वेना मफाका तसेच अनुभवी गोलंदाज पियुष चावला यांची जोरदार धुलाई झाली. ट्रेव्हिस हेड, अभिषेक शर्मा यांच्यानंतर हेनरी क्लासेन आणि एडन मार्करामने तुफान फलंदाजी केली. परिणामी सनरायझर्स हैदराबादने आयपीएलच्या इतिहासातील सर्वाधिक धावसंख्या उभारली. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीसाठी 40 स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली. या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपा अध्यक्ष जे.पी. नड्डा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह एकूण 40 नेत्यांचा स्टार प्रचारक म्हणून समावेश आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदे गटावर टीकास्त्र सोडलं. बाळासाहेबांना असल्या उसण्या भाटांची गरज नाही पडली, वैचारिक दिवाळखोरी आली की असले निर्णय घेतले जातात, अशी सडकून टीका दानवे यांनी शिंदे गटावर केली आहे. इंडियन प्रीमियर लीगमध्ये मुंबई इंडियन्सला सलग दुसऱ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. सनरायझर्स हैदराबादने पहिली फलंदाजी करताना 3 बाद 277 ही विशाल धावसंख्या उभारली. हैदराबादच्या फलंदाजांनी मुंबईच्या गोलंदाजांची यथेच्छ धुलाई केली. या धावसंख्येचा पाठलाग करणाऱ्या मुंबई इंडियन्सने चांगला प्रयत्न केला, पण 31 धावांनी त्यांचा पराभव झाला. मुंबई इंडियन्सने 5 बाद 246 धावसंख्येपर्यंत मजल मारली. सलग दुसऱ्या पराभवामुळे मुंबई इंडियन्सच्या गोटात चिंतेचं वातावरण आहे. सनरायझर्स हैदराबादकडून पराभव झाल्यानंतर मुंबईच्या डगआउटमध्ये गंभीर वातावरण होतं. सोशल मीडियावर त्यासंबंधीचा व्हिडिओ व्हायरल झाला. माजी कर्णधार रोहित शर्मा, विद्यमान कर्णधार हार्दिक पांड्या आणि संघमालक आकाश अंबानी यांच्यामध्ये कुठल्या तरी विषयावरून गंभीर चर्चा सुरू होती. ठाकरे गटाकडून आज उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. या यादीत एकूण 17 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली, पण या यादीवर काँग्रेसकडून आक्षेप घेण्यात आला आहे. कारण ठाकरे गटाकडून जाहीर करण्यात आलेल्या सांगली आणि उत्तर पश्चिम मुंबई या दोन जागांवर काँग्रेसकडून दावा करण्यात आला आहे. या मतदारसंघाबाबत पूर्ण चर्चा झालेली नसताना ठाकरे गटाने परस्पर उमेदवारांची घोषणा केली, असा दावा काँग्रेसचा आहे. ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या यादीवरून काँग्रेस आमदार झिशान सिद्दीकी यांनी शिवसेना ठाकरे गटावर खोचक शब्दात निशाणा साधला आहे.